आपण सर्वांनी पाहिलं असेल, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये रडक्या चित्रपटाचा ट्रेंड खूप गाजला होता. परंतु या रडक्या चित्रपटाच्या ट्रेंडला मागं सारून दादा कोंडके नावाच्या एका कलाकाराने कॉमेडी चित्रपटाचा धुरळा पुऱ्या महाराष्ट्रात सोडून दिला होता. दादा कोंडके यांची जेव्हा एंट्री झाली त्यावेळेस अशोक सराफ हे देखील या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये रुजू झालेले नव्हते. अशोक सराफ हे नाटकामध्ये काम करायचे. असाच एका नाटकामध्ये काम करत असताना दादा कोंडके यांची नजर अशोक सराफ यांच्यावर गेली. अशोक सराफ यांच्या त्या 3-4 तासाच्या नाटकामुळे पूर्ण जिंदगी बदलून गेली. दादा कोंडके यांनी निर्णय घेतला की दादा कोंडके आणि अशोक सराफ ही जोडी आता महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टीमध्ये धुमाकूळ घालणार आणि पुढं चालून महाराष्ट्राने ते पाहिलं देखील. दादा कोंडके आणि अशोक सराफ या जोडीने मिळून पहिला चित्रपट केला तो म्हणजे पांडू हवालदार. पांडू हवालदारमध्ये अशोक सराफ यांचा कमी रोल होता आणि दादा कोंडके हे त्या चित्रपटाचे लीड हिरो होते. परंतु ते काही न पाहता दादा कोंडके यांनी अशोक सराफ यांना जास्तीचा रोल दिला आणि महत्वाची भूमिका देखील अशोक सराफ यांना दिली. अशोक सराफ हे देखील सेटवर चांगली कामगिरी करायची. एका एका डायलॉगचं ते पाणी पाणी करायचे आणि रसिक श्रोत्याच्या मनात घाव घालल अशी अप्रतिम त्यांची ऍक्टिंग असायची, अप्रतिम डायलॉगची टायमिंग असायची. शूटिंग पूर्ण झाल्यानंतर दादा कोंडके हे त्यांना सतत शबासकी द्यायचे. ते अशोक सराफना खूप बरं वाटायचं. दादा कोंडके आणि अशोक सराफ यांनी दोन चित्रपट एक सोबत केले. राम राम गंगाराम या चित्रपटानंतर अशोक सराफ आणि दादा कोंडके या दोघांमध्ये मतभेद झाले आणि त्यानंतर दादा कोंडके अशोक सराफ यांना चित्रपटासाठी बोलवून देखील अशोक सराफ त्यांच्यासोबत चित्रपट करण्यासाठी नकार द्यायचे. हे महाराष्ट्राच्या जनतेला कळाल्यानंतर महाराष्ट्रातली जनता म्हणायची की दादा कोंडक्यांचं महत्व आता अशोक सराफ यांच्यामुळं कमी झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की अशोक सराफ यांच्यामुळं दादा कोंडके यांचं महत्त्व कमी झालं होतं का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर दादा कोंडके आणि अशोक सराफ यांनी आणखी जर काही चित्रपट सोबत केले असते तर महाराष्ट्राला एक वेगळीच कला पाहायला भेटली असती. परंतु हे होऊ शकलं नाही आणि या दोघांनी एक सोबत काम करायला नकार दिला. तर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.